बंटी जहागीरदार हत्येतील पिस्तूल दुचाकी गायब. श्रीरामपूर येथील बंटी जहागीरदार याच्या हत्येप्रकरणात पोलिसांनी 2 आरोपींना अटक केली असली तरी अद्यापही त्यांच्याकडून पिस्तूल व दुचाकी जप्त करण्यात आलेली नाही. बंटी याच्या हत्येनंतर आरोपींनी कसा पळ काढला तसेच गुन्ह्यात आणखी किती जणांचा सहभाग आहे हे अद्यापही गुलदस्त्यात आहे. त्यावर पोलिसांनी कोणताही प्रकाश टाकलेला नाही. दरम्यान बंटी जहागीरदार हत्येतील पिस्तूल दुचाकी गायब असल्याने विविध तर्क वितर्क लावले जात असून पोलिसांसमोरही तपासाचे मोठे आव्हान आहे. बुधवारी बंटी याची दुचाकीवरून आलेल्या दोघा आरोपींनी हत्या केली होती. मारेकऱ्यांनी तब्बल 6 गोळ्या झाडल्या होत्या. या संपूर्ण घटनेचे सीसीटीव्ही चित्रण समोर आलेले आहे. यामध्ये दुचाकीवरून आलेले आरोपी कैद झाले आहेत. पोलिसांनी या प्रकरणी कृष्णा अरुण शिनगारे तसेच रवींद्र गौतम निकाळजे या दोघांना अटक केली आहे. दरम्यान असे असले तरी पोलिसांना अजूनही आरोपींकडून गुन्ह्यामध्ये वापरलेली दुचाकी तसेच पिस्तूल हस्तगत झालेली नाही. गावठी कट्ट्यातून 6 गोळ्या झाडणे शक्य नाही, त्यामुळे बंटी जहागीरदार याच्या हत्येसाठी रिव्हॉल्व्हरचा वापर केल्याचा प्राथमिक अंदाज आहे. दरम्यान या प्रकरणी येथील चन्याबेग, टिप्याबेग व सोन्याबेग यांच्याविरुद्ध बंटी यांचे बंधू नगरसेवक रईस जहागीरदार यांनी फिर्याद दिली आहे. लवकरच या प्रकरणात मोठा ट्विस्ट येईल अशी चर्चा श्रीरामपुरात रंगली आहे.